हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, मी आज छोलेची भाजी बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवणार छोलेची भाजी, तर कोणी कांदा दळून करतं, तर कोणी कशा पद्धतीने करतं, काय मसाल्याची करतं. तर मी आज बघा कांदा बारीक कट करून घेतला आहे, लसूण घेतला आहे. तर लसूण, अद्रक लसूण मी हे करून घेणार आहे. मी इथे काही मसाले घेतले आहे. तर इथे मी हा घरचा काळा मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे आणि हा छोले मसाला घेतला आहे आणि हळद घेतली आहे. मी सर्वात पहिले थोडे नॉर्मल जिरे टाकणार आहे, 2 चिमटीभर असे एवढे जिरे टाकणार आहे. मी बघा आता हे जिरे टाकले तर झाले हे. तर मी आता अद्रक लसूण टाकणार आहे.
कुठे मम्मी माझी बुक?
कोण म्हणलं तू? आज त्याला सांग रे म्हणलं करते म्हणजे. हे बघा, मी इथे कढीपत्ता टाकते, थोडा नॉर्मल धुवून घेते. आता हा जो कांदा बारीक कट करून घेतला तर मी हा टाकते कांदा. हा चांगला मऊ चांगला गाळ होईस्तोवर आपल्याला फ्राय करायचा आहे. मी हे छोले उकडून घेतले होते, त्यात एक बटाटा कट करून घेतले मी. तर हे बघा या पद्धतीने, हे बघा हे. तर मी त्यात थोडंसं मीठ टाकून आणि हळद टाकून हे उकडून घेतले, 2 शिट्ट्या करून घेतल्या याच्या. हे बघा, असा थोडासा नॉर्मल गुलाबी गुलाबी असा कांदा झाला आहे माझा फ्राय. तर मी टमाटे टाकून घेणार आहे. हे बघा, हे टमाटे मी जे कट केले होते.
भाजीच्या करण्यावरनं आपल्याला कळून जातं, जसं लेडीजला जास्ती कळतं की करण्यावरनंच असं कळून जातं की या भाजीला चव कशी येणार आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा की भाजीचं कशी केली आहे मी. तसा करून कोणी कांदा भाजून वगैरे दळून करता मसाल्याची छोलेची भाजी, किंवा मग कच्चा कांदा दळून टमाटा दळून असं करतात. तर मी आज कट करून बारीक करून म्हणजे मी याच्या अगोदर पण केली आहे, तर खूपच छान झाली आहे. तर म्हणून मी आज ही तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने करायची. आणि भाजीचं किंवा मग कोणती बी रेसिपी म्हणा, आपण जर कोणती बी अशी मनापासून जर कोणती जर गोष्ट जर केली तर ती चांगलीच होती. फक्त मनापासून जर कोणता बी स्वयंपाक आपण जर केला तर तो छानच होतो. हे बघा, बऱ्यापैकी टमाटा पण थोडा नॉर्मल गाळ झाला आहे. तर मी आता इथे मसाले टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी. हे बघा कसा कलर आला आहे. तर आता हे जे छोलेचं पाणी आहे तर हे थोडं टाकायचं आहे. तर याच्यात थोडा मसाला शिजू द्यायचा आहे. हे बघा, याच्यात थोडंसं मसाला असा मस्त शिजू द्यायचा आहे की टमाटा वगैरे सगळं जे असेल ते पूर्ण मऊ असं गाळ होईल आणि ग्रेव्हीला असं घट्टपणा येईल. ते नॉर्मल थोडंसं बारीक गॅसवर मी शिजू देणार आहे आणि मग त्याच्यात छोले आपल्याला ॲड करायचे. बघा, बऱ्यापैकी पाणी आटलं गेलं आहे आणि मसाले पण एकदम मस्त मऊ झाले. हे बघा, छानपैकी अशी बारीक गॅसवर ठेवलेली तरी पण मस्त आलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये छोले ॲड करून घेणार आहे. हे बघा, छोले मी इथे ॲड करते. मी जेवढं पाणी छोलेला शिजवायला टाकलं होतं तेवढंच मी ॲड करणार, जास्ती वरतून पाणी ॲड करणार नाही.
आता चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. तसं मी छोले उकडताना मी थोडं मीठ टाकलं होतं, तर मी आता इथे थोडं चवीनुसारच मीठ टाकणार आहे. हे बघा, इथे मी कस्तुरी मेथी आहे, तर ही कस्तुरी मेथी ॲड करणार आहे. तर ही थोडीशी आपण हे बघा एवढी घेतली आहे मी कस्तुरी मेथी, ही आपल्याला अशी चोळून टाकायची आहे. याच्याने काय होतं की जे मसाले असताना सगळे मिळून येतात आणि भाजी चवीला खूप छान लागते. तर हिला नॉर्मल आपण 5 किंवा 5-6 मिनटं. हे बघा, अशी मस्त मी छोलेची भाजी केली आहे आणि याच्याबरोबर मी फुनके केले हे रोटीचे आणि त्याच्यावर बाकी हे मी पालकचे भजे केले अख्खे पानं तळून आहे. आणि तोंडी लावायला मी ही कैरी घेतली आहे, म्हणजे पिकलेले कैरी आहे आणि पापड आहे उडदाचा. तर आता बघू हे जेवणार आहे तर काय म्हणतात. कशी झाली आहे भाजी सांगा तर. मी आज व्हिडिओ काढला आहे भाजीचा. छान झाली का?
सुपर.
हे बघा गाईज, मस्त झाली भाजी. तर चला आता आम्ही जेवण करू, तुम्ही पण जेवण करून घ्या.